झालं चालू.
झालं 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 काय?
पहा, तुम्हाला जसं पाहायचं तसं पहा. बघा.
आलं आलं.
हे बघा. काही विचारायचं?
आपण बघत आहात Maharashtra news twenty four live. Live मध्ये भाई जगदीश इंगळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अं, भाई, अं, कशासाठी आंदोलन आहे हे?
वाशिम जिल्ह्यामध्ये दलित, आदिवासी, फासेपारधी समाजाच्या लोकांनी महसूल आणि वन विभागाच्या जमिनीवर वर्षानुवर्ष त्यांचं अतिक्रमण आहे. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची निर्मिती अभियान सुरू आहे, कार्यक्रम सुरू आहे आणि सदर कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना तो प्लॅन तो उभार उभारण्याकरिता फासेपारधी समाजाच्या ताब्यात असलेल्या जमिनी, दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी ज्या दरडोई लाखो रुपयाचे उत्पन्न देतात अशा जमिनी निष्कासित करून त्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणून मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प राबवत असताना त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी वगळूनच त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. याच्यासाठी आता आम्ही इथं बसलेलो आहे.
अं, पालकमंत्री हाजीर हो याचं काय मिनिंग आहे?
पालकमंत्री हाजीर हो. पालकमंत्री आता कसं आहे, राज्यामध्ये प्रथमतः विरोधी पक्षनेता नाही. दुसरा प्रश्न, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री इथं फक्त प्रजासत्ताक दिनाचा ध्वज फडकवण्यासाठी आलेले आहे. जनतेच्या समस्याबाबत कोणताच त्यांना कळवळा नाही. आज आठ दहा दिवसापासून आम्ही याचा सतत पाठपुरावा करत आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी त्यांच्या डायच्या अंतर्गत असलेल्या ज्या मागण्या आहेत त्या करायला तयार आहेत, परंतु जोपर्यंत पालकमंत्री प्रशासकीय बैठकीचं आयोजन करून शेतीच्या अतिक्रमणावर तोडगा काढणार नाहीत तोपर्यंत यांच्या समस्यावर जिल्हा प्रशासन निर्णय घेत नाही. म्हणून वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा पालकमंत्री इथं हजर झाले नाही. म्हणून राज्यात विरोधी पक्ष नेता नाही, म्हणून जनताच रस्त्यावर येऊन विरोधी पक्षाची भूमिका घेऊन जनता की अदालत में पालकमंत्री हाजीर हो असा आता आम्ही नारा दिलेला आहे.
तर मागणी काय आपली?
मागणी आता शेतीच्या ज्या अतिक्रमणित जमिनी आहेत, सदर जमिनी शेतीच्या अतिक्रमणित आहेत आणि मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची निर्मिती करण्यासाठी फासे पारधी समाजाच्या ताब्यात असलेल्या वैती आणि पेरणीलायक जमिनी, दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, या जमिनी वैती जमिनी वगळूनच त्यात मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती झाला पाहिजे. याच्यासाठी पालकमंत्र्यांनी एक प्रशासकीय बैठक घ्यावी, यासाठी इथं बसलेले आहे.
डायरेक्ट नाव सांगून सांगायचं.
हा.
आपण बघत आहात महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह लाईव्ह वाशिम येथून.